नाईता कपूर, माझं मी वडगाव शेरी मतदारसंघाचे उपाध्यक्ष आहे आणि आज सव्वीसावा आपला वर्धापन दिन आहे. त्याबद्दल आम्ही सर्व पदाधिकारी आणि अ, ताईंच्या समवेत आम्ही खूप खुश आहोत. आणि आज अ, एक तुम्ही तर बघत आहात की किती एकवटीने राज्यातून विविध जिल्ह्यातून आपले पदाधिकारी इथे येत येत आहेत. माझ्याबरोबर ह्या ताई आहेत.
भाग्यश्रीताई विकास कामठे, मी खडकवासला कार्य अ, खडक
आज सध्या तरी आमच्या ताईंकडून अशी काही आम्हाला माहिती मिळालेली नाही आहे, त्यामुळे त्याबद्दल बोलण्यासाठी मी ॲक्च्युली व्यवस्थितरित्या मी बोलू शकत नाही त्याबद्दल, पण अजून तरी विलिनीकरणाची काही आम्हाला माहिती मिळालेली नाही आहे. अजितदादांशिवाय दुसरा पर्यायच महाराष्ट्राला नाही आहे. तर अ, अजितदादा स्थानिक स्वराज्य संस्थांचे आमचे सगळे नगरसेवक, माजी नगरसेवक आता पुढे पुढे उभे राहणार आहेत. त्यांना अजितदादाचं पाठबळ मिळणारच आहे, त्यामुळे अजितदादा सगळीकडे झळकतील ह्यात काही दुशंका नाही. आज वर्धापन दिनी मी कार्यकर्त्यांना हेच आवाहन करेन की अ, सगळ्यांनी एकत्रित येऊन आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी एकत्रित काम करावे. आपलं आपण जसं आता सरकारमध्ये आहोत, आपले दादा अ, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आहेतच, पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पण निवडून येऊन दादांना अजून पाठबळ द्यावं हेच मी आपल्या पदाधिकाऱ्यांना आवाहन.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वप्रथम मी म्हणजे अ, भाग्यश्री विकास कामठे, खडकवासला अध्यक्ष म्हणून मी काम बघत आहे. ताईंनी जी जबाबदारी दिलेली आहे त्या जबाबदारीला सार्थ आज आम्ही सव्वीसावा वर्धापन दिन सर्वांच्या साक्षीने साजरा करीत आहोत आणि सर्वांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, की सर्वांनी खूप आता अ, ज्या येणार आहेत निवडणुकी त्यामध्ये सर्वांनी एकजुटीने दादांच्या पाठीमागे राहून अ, बहुमत्य मतांनी आपल्याला विजय मिळवायचा आहे आणि दादांना आपल्याला मुख्यमंत्री पदावर बघायचं आहे. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा सव्वीसावा वर्धापन दिन आहे आणि अजितदादांच्या अ, याच्यामध्ये कारकिर्दीमध्ये महिलांना खूप मोठं स्थान अजितदादांनी दिलेलं आहे. लाडक्या बहिणींचं तर तुम्ही पाहिलेलंच आहे. आम्ही सगळ्याच दादांच्या, तटकरे साहेबांच्या लाडक्या बहिणी आहोत. कायम दादा आमच्या पाठीमागे उभे असतात. आता तुमच्यासमोर या युवती आहेत, आमच्या महिला आहेत, म्हणजे कुठल्याही क्षेत्रातली महिला असू दे किंवा छोटी असू दे, मोठी असू दे, पण दादा नेहमी तत्पर असतात. तुम्ही एकही फोन केला, कुठलीही अडचण तुमची असेल तर दादांच्या ऑफिसमध्ये लगेच काम होऊन जातं मुलं महिलांचं. त्यामुळे अजित दादां चा आपल्या सर्वांचा पाठिंबा आहे ना? एकच वादा म्हणून आमचे दादा मुख्यमंत्री व्हावेत ही आमची मनापासून इच्छा आहे.
आणि काय आव्हान कराल आज वर्धापन दिनानिमित्त?
वर्धापना दिवस एवढंच आम्ही आवाहन करेल मी. आपल्या महाराष्ट्रातून इथं सगळ्या महिला भगिनी आलेल्या आहेत, युवक वर्ग आलेले आहेत, पुरुष मंडळी आलेली आहेत, तर सर्वांनी दादांना साथ द्यावी आणि दादा हे म्हणजे तुम्हाला महाराष्ट्राचं नाव खूप अ, मोठं करतील एवढंच सांगू शकतो.
मी शुभम अंकुश म्हात्रे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पुणे शहर अध्यक्ष. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धा वर्धापन दिन. आज पंचवीस वर्षाचा हा जो उत्साह पंचवीस वर्ष गेलेली आहेत, सव्वीसाव्या वर्षात आता राष्ट्रवादी काँग्रेस पदार्पण करत आहे. आ, रा- राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात पक्ष अधिक बळकट होत चाललेला आहे. येत्या काळात दादा ब- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे नक्की होतील अशी आम्हा सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे व आशा आहे. ते दशेतील लोकांना सांगेल की मोठ्या संख्येने अ, दादा हे विद्यार्थ्यांचे नेते आहेत. विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक योजना असतील, सर्वांसाठी दादा मोठ्या स- अ, निधीसाठी भरपूर तरतूद करतात, सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहतात. तरी सर्व विद्यार्थी मित्रांनी मोठ्या संख्येने वर्धापन दिनाला यावे हे माझ्याकडून निमंत्रण असेल सर्व.
एकच वादा, अजीत दादा, एकच वादा, अजीत दादा, अजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रुपाली ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, अजीत दादा, एकच वादा, अजीत दादा.